मुसळधार पावसाने हाहाकार माजवलेला आहे. या पावसामुळे ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या पावसामुळे स्पेनमध्ये जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. मुसळधार पावसामुळे स्पेनमध्ये महापूर आलेला आहे. व्हिडिओमध्ये पुढे नक्की काय झालेलं आहे ते पाहत्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पुराच्या पाण्याखाली स्पेनमधील अनेक शहरं गेलेली आहेत. ईशान्य स्पेनमधील झारागोजा शहराची स्थिती अत्यंत वाईट आहे. स्पेनमधील पुराचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. अशामध्ये एक भयंकर व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये पुरामध्ये प्रवाशांसह कार वाहून गेलेल्या दिसत आहेत. आपला जीव वाचवण्यासाठी कारमधील प्रवासी कारच्या टपावरती बसलेले आहेत, पण पाण्याचा प्रवाह इतका आहे की ते हतबल झालेले आहेत. या प्रवाशांना वाचवण्यासाठी प्रशासनाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पुरामध्ये अडकलेल्यांची काहींची सुटका करण्यात आलेली आहे, तर इतरांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. माणसांच्या कारणामुळेच माणसांवर अशी परिस्थिती येऊ लागलेली आहे, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.